तर मित्रांनो, अशा आपल्या गाय आणि तिकडे आपले बोकड शेळी पाठे. आता इथं आपल्याला दहा फुटच येते बकऱ्यांना जागा करायची आणि थोड्या गाया क- कमी करायची, असं आपलं नियोजन आहे. तर कसं आहे सांगा मित्रांनो. आणि बकऱ्यांचा व्यवसाय काही लई हे नाही, तर साधा सोपा व्यवसाय आणि लई त्याच्यामध्ये काही अवघड काम नाही. आणि गायांचा व्यवसाय पण चालू ठेवायचा आणि बकऱ्यांचा पण चालू ठेवायचा. गायांचं पण उत- उत्पन्न चांगलं होतं, बकऱ्यांचं पण उत्पन्न चांगलं होतं. तर तुम्ही सांगा कसं आहे, कसं कसे आहे आपले बकरं बिकरं?
बकरांचा चारा पाणी झाल्यानंतर आपण काय करत असतो मित्रांनो, गव्हाणी पूर्णपणे साफ करून घेत असतो. पूर्णपणे चांगला चारा आहे हा. हा पूर्ण मुरघास आहे, हा सगळा गायला टाकून द्यायचा, म्हणजे हा सुद्धा वाया जात नाही. चिंटू, ते गवत एकदा टाकून द्या.
कसं वाटतं आमचा व्यवसाय? तर Akash Varpe Vlogs या चॅनलला सबस्क्राईब करा आणि कसं वाटतं सांगा बकरांचा व्यवसाय. तुम्ही पण त्याच्यामध्ये इंटरेस्टेड असाल तर अनुभवी माणसांकडून तुम्ही ते बकरं बिकरं आणून त्यांचा व्यवसाय करू शकता. तर सबस्क्राईब करा. आणि आम्ही दोघं पण कायम ते बकरांचं काम आवरत असतो. तर आमच्या आत्याचा मुलगा कार्तिक हा आता त्याच्या गावी गेलेला आहे, नाही तर आम्ही आमचं सगळं बकरांचं आवरून शाळेत पाहत असतो. तर व्हिडिओ कसे आहे ते सांगा आणि बकरांकडे कायम लक्ष देत जा का.